कुर्ल्यामध्ये Ganeshotsav मोठ्या आनंदात आणि उत्साहामध्ये आहे. सध्या मी कुर्ल्यातील अमर सेवा या Ganeshotsav मंडळामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता गणेशाची जी अतिशय आकर्षक अशी मूर्ती आहे आणि त्याचबरोबर इथला जो देखावा आहे तोही अतिशय आकर्षक आहे. इथले जी सजावट करण्यात आलेली आहे तेही उत्कृष्ट आहे. अ, सर, काय सांगाल, Amar Seva Mandal गेले अनेक वर्षापासून Ganeshotsav साजरा करत आहे, एकूणच याविषयी काय सांगाल? प्रथम तुमची ओळख सांगा आणि सगळं.
अ, मी मी कृष्णा मारुती गाडवे, मी मंडळाचा एक कार्यकर्ता आहे. आमचं मंडळ गेली त्रेचाळीस वर्ष Ganeshotsav साजरा करत आहे. सुरुवातीला हा Ganeshotsav अ, रिक्षावाल्यांनी सुरू केला होता. म्हणजे मूळ ह्या गणेशोत्सवाची ओळख ही रिक्षावाल्यांचे, रिक्षा चालक आणि मालकांची ओ, अ, ओ, त्यांनी सुरू केलेला Ganeshotsav म्हणून ही त्याची मूळ ओळख आहे. पण कालांतराने तो अ, ते मागे पडला आणि अ, प्रत्येक पिढी दर पिढी हा उत्सव पुढे चालू राहिला. ह्या दहा दिवसामध्ये गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये आमच्या मंडळाच्या वतीने का सांस्कृतिक कार्यक्रम अ, घेतले जातात, क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलं जातं. आता ही तुम्ही जी माझ्या मागे मूर्ती पाहतात, ही मूर्ती एक दहा फुटाची दहा फुटाची आहे. दहा अ, आणि ही मूर्ती एवढी सुबक आणि आकर्षक तयार झालेली आहे की ही मूर्ती ही मूर्ती आम्ही अ, परेलवरून आणलेली आहे. या मूर्तीबद्दल सविस्तर पुढे प्र- आमचे अ, कार्यकर्ते प्रशांत सांगतीलच की कोणाकडून आम्ही घडवून आण घेतलेली आहे किंवा काय ते. परंतु मूर्ती फार आकर्षक आहे. देखावासुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी त्यां म्हणजे यथाशक्ती आणि जेवढं शक्य होईल तेवढा चांगला करायचा प्रयत्न केलेला आहे.
ही मूर्ती गणसंकुल परेलमधनं मूर्तिकार अनिकेत शेवाळे यांच्याकडनं मूर्तिकार यांच्याकडनं घेतलेली आहे.
बोला. आणि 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 एकूणच दहा दिवस गणेशोत्सवाच्या अ, उत्सवामध्ये कार्यक्रमाची कशी रेलचेल असते त्याविषयी काय सांगाल?
खास करून लहान मुलांसाठी क्रीडा स्पर्धा, महिलांसाठी आरती, अजून विविध कार्यक्रम. आज संध्याकाळी महिलांसाठी मंगळागौर पण खास कार्यक्रम आहे. दोन दिवसानंतर एक महिलांसाठी होम मिनिस्टर हा पण कार्यक्रम ठेवलेला आहे मंडळातर्फे. हे सगळे सांस्कृतिक बांधिलकी जपत आपण कार्यक्रम राबवत असतो. मंडळाकडनं एक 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 काय जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ते करत असतो.
हां, आणि विशेषतः म्हणजे आपण ही मूर्ती बघताना तर ही मूर्ती दहा फुटाची मूर्ती आपण या गल्लीतून कशी आणतो, या बारक्याशा गल्लीतून आपण पूर्ण ती मूर्ती हातावर आणतो खाली घेऊन, तर ते बघण्यासारखं असतं की त्यामध्ये कुठल्याही मूर्तीला कुठलाही त्रास किंवा कुठल्याही व्यक्तीला त्रास न होता ती मूर्ती आपण व्यवस्थितरित्या हातातून हातावर घेऊन एवढी मोठी मूर्ती आपण एवढ्याशा गल्लीतून आणतो. तर अजून या मूर्तीबद्दल बोलायचं झालं की एक राजा राजा पद्धत आहे, राजा बैठक बोलतात या मूर्तीला, की हातवर केलेला असतो आशीर्वाद देताना. आणि तुम्ही ही मूर्ती बघता तर पूर्ण मंडपामधून असं वाटेल की ती चेहरा तुमच्याकडेच पाहतोय. ते एक वैशिष्ट्य आहे या मूर्तीचं. आणि गणेशोत्सवाबद्दल बोलायचं झालं की इथे खूप विविध प्रकारचे कार्यक्रम इथे राबवले जातात. तसं लहान मुलांसाठी असो, महिलांसाठी असो, तसेच महाप्रसाद असतो शेवटच्या आ- आदल्या दिवशी असते, सत्यनारायणाची पूजा असते आणि विविध असे उपक्रम आपल्या दरवर्षी गणपती गणेशोत्सवातच नाही तर इतर बारा महिने आपण हे का ना काय ना काहीतरी आपले प्रोग्राम चालूच असतात.
काय मित्र, Ganeshotsav आहे, दहा दिवस शाळा सुरू आहे की सुट्टी आहे काय?
सुट्टी आहे.
मग मजा आहे.
काय सध्या काय गणेश उत्सवात काय काय कार्यक्रम असतात, कशा प्रकारचं तुम्ही मनोरंजन करता, एन्जॉय करता? सांग, तुझं नाव सांग.
आम्ही खेळ माझे नाव अथर्व संदीप गोळे.
हां,
आम्ही क्रीडा कला खेळतो. हस्तकला असते. अजून हस्ताक्षर असतं. अजून बटाटा शर्यत असते, स्मरणशक्ती असते. स अजून बटाटा शर्यत असते, कांदा पाणी असते, चमचागोटी असते.
असू दे. हां, बोला अजून. हम्म.
आमच्या इथे सगळ्या प्रकारचे खेळ असतात.
म्हणजे दहा दिवस नुसती मजाच मजा तुम्हा सर्वांची. नक्कीच या ठिकाणी अमरसेवा क्रीडा मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि हे सर्व चिमुकली देखील मुलं या ठिकाणी होती. मी गुणवंत दांगट, D R V news, Mumbai.